श्री सद्गुरू धानलिंगेश्वर महाराज स्मरणोत्सव सोहळा उत्साहात पार पडणार. श्रीक्षेत्र दिंडूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे ग्रामदैवत श्री सद्गुरू धानलिंगेश्वर महाराज यांचा वार्षिक स्मरणोत्सव सोहळा दिनांक पंधरा जुलै ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या भक्तिभाव आणि उत्साहात साजरा होणार आहे. या पवित्र स्मरणोत्सवात दररोज पहाटे पाच वाजता पालखी फेरी, श्रीमंत ज्ञानेश्वर महापुराण कथामाला, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, रांगोळी व क्रीडा स्पर्धा तसेच भजन, जागरण व महाप्रसाद सेवा असे विविध आध्यात्मिक व सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आरोग्य शिबिरात अश्विनी मेडिकल कॉलेज कुंभारी, स्पोनो मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि संजीवनी फिजिओथेरपी सेंटर यांचा सहभाग असून महाप्रसाद सेवा दररोज भाविक व मान्यवरांच्या वतीने संपन्न होणार आहे, अशी माहिती मंदिर समितीच्या विश्वस्तांकडून देण्यात. याच कालावधीत दिनांक बारा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता ब वर्ग ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत दोन कोटी रुपयांच्या निधीतून विकास कामांचे भूमिपूजन सन्माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या शुभ हस्ते पार पडले. यामध्ये श्री नागनाथ मंदिर ते बसवेश्वर मंदिर ब्रिजपर्यंत भव्य मंगल कार्यालयाची उभारणी होणार आहे. भूमिपूजन प्रसंगी श्रीशैल नरळे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, सुनील कळके, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, महेश बिराजदार, युवा नेते अण्णाराव बाराचरी, माजी जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य सुरेश गड्डी, अनिल बर्वे वळसंग आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच सरपंच नागनाथ शिवयोगी, श्रीशैल शिवयोगी, नागाप्पा हुल्ले, नागनाथ कोणदे, अशोक वडगाव, बसवराज मिरजे, शंकर गुरव, याल्लिंग चिकळे, संजय मुळे, नागनाथ बासलगाव, नागनाथ जाधव, रोहित कंस्ट्रक्शनचे दयानंद भीमदे यांचीही उपस्थिती लाभली. या उत्सवासाठी श्री धानलिंगेश्वर सार्वजनिक विश्वस्त मंडळ, श्री नागनाथ हरिभजन मंडळ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, विशेषतः दोन कोटी रुपये एकूण मंजूर निधी भव्य मंगल कार्यालय श्री नागनाथ मंदिर ते बसवेश्वर मंदिर ब्रिज यासाठी वेळोवेळी पाठपुरावा लक्ष्मण होळे, ट्रस्ट सदस्य, सरपंच लक्ष्मीपुत्र मिरजे, डेप्युटी सरपंच चंद्रकांत घोडके, सिद्धाराम बळगानुरे यांनी केल्यामुळे त्यांच्या प्रयत्नाला यश आले. या उत्सवासाठी श्री धानलिंगेश्वर सार्वजनिक विश्वस्त मंडळ, श्री नागनाथ हरिभजन मंडळ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच संपूर्ण दिंडूर ग्रामस्थ व पंचक्रोशातील येणाऱ्या भाविकांनी सहकार्य केले आहे. संपूर्ण भागातून भक्तांसाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मंदिर समिती व विश्वस्त मंडळातर्फे करण्यात आले आहे.
महाराज की जय, महाराज की जय, सद्गुरु धानलिंगेश्वर महाराज की जय.
श्री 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 धानलिंगेश्वरांचा तेवीसवा स्मरणोत्सव कार्यक्रम आपण यावर्षी यंदाही सालाबादाप्रमाणे धूमधडाक्याने साजरा करणार आहोत. त्या कार्यक्रमानिमित्त पं दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस पंचवीसला महाराजांची पहाटे पाच वाजता नामस्मरण फेरी फेरीचा कार्यक्रम एक अकरा दिवस चालणार आहे आणि त्यानिमित्त पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले आहे, आरोग्य शिबिर आयोजित केले आहे, शालेय मुलांचा स्पर्धा क्रीडा स्पर्धा आयोजित केले आहेत आणि त्यांना खाऊ वाटप आहे, इतर लोकांना महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. रोज पुराण कार्यक्रम आहे रोज अकरा दिवस आणि त्यानिमित्त भाविकांनी रोज प्रसाद ठेवलेले आहेत. त्या त्या कार्यक्रमाला सगळ्या पंचक्रोशीतील लोकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि हा असाच कार्यक्रम वाढत चाललाय आणि महाराजांचा आशीर्वाद या मागं आहे. त्या आशीर्वादामुळे गावातले लोक महाराजांच्यावर अपार श्रद्धा ठेवून त्या कार्यक्रम उपस्थित करतात आणि साजरा करून त्या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मी विनंती करतो. महा दिंडूर क्षेत्र ग्रामीण विकास निधीमधनं म्हणजे तीर्थक्षेत्र मंजूर झालेले गाव, त्या त्या निमित्ताने पाच कोटीमध्ये दोन कोटी आता वाटप झालेले आहेत. दोन कोटीमधले विविध म्हणजे उड्डाण पूल आहे, मंदिर ते ब नागनाथ मंदिर ते बसवण मंदिर उड्डाण पूल आहे, सांस्कृतिक भवन आहे आणि प्युअर ब्लॉकचं फरशीकरण आहे. असा विविध कार्यक्रम ह्या दोन दोन कोटीमधनं मंजूर झालेल्या कामामध्ये कामाचं भूमिपूजन आज आजच्या दिवशी साजरा करत. त्यांचं सगळं श्रेय गावातले प्रमुख लोक आणि सगळे मिळून याच्यात याच्यामध्ये मुख्य मुख्य भाग म्हणजे लक्ष्मण हुळे, दानिंग मिरजे आणि आमची कमिटी हे सगळं नाव तीर्थक्षेत्राच्या मागं लागून हे मंजूर करून आणलेत. त्या त्यांना जेवढं सहकार लागतं मंदिर मंदिरच्या वतीने आम्ही सगळं सहकार केलं, गावकऱ्यांनी त्यांना सपोर्ट केलं. त्यामुळं आमदार साहेबांना भेटून त्यांनी मुंबईला दोन तीन दिवस चक्र मारून त्यांनी तीर्थक्षेत्राचं ब वर्ग तीर्थक्षेत्र मंजूर करून आणले. त्याबद्दल त्याचा निधी पहिला टप्पा आज दोन कोटीचे मिळाले आहे. त्या पहिल्या टप्प्याचं काम आज आमदार साहेब उद्घाटन करणार आहे, भूमिपूजनचं उद्घाटन करणार आहे. सचिन दादा कल्याण शेट्टी हे, हे आज उपस्थित राहून त्या त्यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे.
नागनाथ भीमसेन शिवयोगी, माजी सरपंच दिंडूर. आज श्री श्री गुरु धानलिंगेश्वर महाराज यांच्या तेविसाव्या पुण्यस्मरणोत्सव कार्यक्रमाचे आयोजन दिनांक पंधरापासून सुरू होणार आहे. पंधरापासून ते पंचवीसपर्यंत महाराजांची पालखी रोज गावातून प्रभात फेरी, दिनांक सव्वीस तारखेला काला कार्यक्रम व आता आमच्या अध्यक्षांनी सांगितल्यानुसार त्यात सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे श्री गुरु धानलिंगेश्वर महाराज ज्या दिवशी स्वर्गवासी झाले तो वेळ सकाळीची नऊ वाजता ही होती. त्या कार्यक्रमाला पुष्पवृष्टी ही सकाळी नऊ वाजता हा कार्यक्रमाचा मुख्य भाग समजून सगळ्या सर्व भक्तांना या कार्यक्रमास उपस्थित राहण्याची मी एक कळकळीची विनंती करतो. आणि तसेच आज या कार्यक्रमाचा म्हणजे ज्या श्री गुरु धानलिंगेश्वर महाराजांची ज्या पुण्य तीर्थक्षेत्राची जी काय विकास कामासाठी ज्या आज श्री माननीय श्री सचिनदादा कल्याण शेट्टी म्हणजे तीर्थ ग्रामपंचायत मौजे दिंडूर तालुका दक्षिण सोलापूर या ग्रामपंचायतीची आणि या विश्वस्तांच्या सहकार्यानं व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं तीर्थक्षेत्र क मधून ब वर्गामध्ये विली विलिनीकरण करताना ज्या काही अडचणी आल्या आपल्याला त्या सर्व सोडवण्यासाठी सर्व म्हणजे माननीय श्री सचिनदादा कल्याण शेट्टींनी जो सहकार्य केले आणि त्यांचा यात सिंहाचा वाटा आहे हेही मी याच ठिकाणी म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जे निधी आता पाच कोटी रुपये जी मंजूर झालेली आहे त्यातून फक्त आता दोन कोटी रुपये जे निधी मंजूर आता सध्या उपलब्ध झालेला आहे त्या कार्यक्रम म्हणजे त्या दोन कोटीचा निधी उपलब्ध झाल्यानंतर माननीय श्री सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या शुभ हस्ते आज या दिंडूर गावामध्ये आज भूमिपूजन म्हणजे शुभ त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
श्री सिद्धाराम गुरुलिंग ಬಳಗಾನೂರೆ, ನಾಗನಾಥ್ ಹರಿಭಜನ ಮಂಡಳ ಅಧ್ಯಕ್ಷ. ಯಾವ ಈ ವರ್ಷನೂ ಕೂಡ ನಮ್ಮದು ಶ್ರೀ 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 ಧಾನಲಿಂಗೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರದು ತೇವಿಸವ ಪುಣ್ಯತಿಥಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಪ್ರಮಾಣೆ ಪಂದ್ರ ಸಾತ್ ಪಂದ್ರ ಸಾತ್ ದೋನ್ ಹಜಾರ್ ಪಂಚವೀಸ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಊರಾಗ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಧಾನಲಿಂಗೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರದು ನಾಮಸ್ಮರಣ ಫೇರಿ ಪಂದ್ರ ते पंचवीस ತಕ ಇದು ಮೆರವಣಿಗೆ ಅಖಂಡವಾಗಿ ನಡೆದದ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಆ ಫೇರಿಗೆ ಊರಾನ್ ಸದ್ಭಕ್ತರು ಮತ್ತು ಹರಿಭಜನ್ ಮಂಡಳ ಮತ್ತು ಆರತಿ ತೊಗೊಂಡು ಎಲ್ಲಾರು ಬಂದು ಸಹಭಾಗಿ ಆತರ. ಅದು ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಈ ನಮ್ದು ನಾಮಸ್ಮರಣ ಫೇರಿ ಆದ ಕೂಡಲೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ರೂಪರೇಷೆ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಪುಣ್ಯತಿಥಿದು ಪಂದ್ರ ತಾರೀಕಿಗೆ ಮಹಾ ಪುರಾಣ ಇರ್ತದೆ. ಆ ಪುರಾಣ ಪಂದ್ರ ते ಆ ಪುರಾಣದು ಪೈಲಾ ಏನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಪಂದ್ರ ತಾರೀಕಿಗೆ ಚಾಲು ಆಗ್ತದ ಪುರಾಣ. ಈ ವರ್ಷ ಶ್ರೀ ಸಂತ ಜ್ಞಾನೇಶ್ವರ್ ಮಹಾರಾಜ್ ಮಾವುಲಿ ಮ್ಯಾಗಿಂದು ಪುರಾಣ ಈ ವರ್ಷ ಇಡದ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಪಂ ಪಂದ್ರ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಪಂಚವೀಸ್ ತಾರೀಕಿನ ತಕ ಮಹಾಪುರಾಣ ಇದು ಅಕ್ರ ದಿನ ಅಖಂಡವಾಗಿ ನಡೀತದೆ. ಆ ಪುರಾಣಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಊರಾನ್ ಸದ್ಭಕ್ತರು ಸುತ್ತ ಹಳ್ಳಿಯವರು ಬಂದು ಆ ಪುರಾಣದ ಲಾಭ ತಗೋಬೇಕು. ಮತ್ತ ಇಲ್ಲಿ ತನಕ ನಾವು ತೇವೀಸ್ ವರ್ಷ ಏನು ಮುತ್ತವ್ರದು
ಪುಣ್ಯ ಸ್ಮರಣೋತ್ಸವ ಏನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಿದೆವು, ಮಹಾಪ್ರಸಾದ ಅಖಂಡವಾಗಿ ಚಾಲು ಇಲ್ಲಿ ತನಕ ಈಗ ಮುಂದೆ ಬಿ ಹಿಂಗೆ ಇರೋದ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಊರಾನ್ ಸದ್ಭಕ್ತರು ಮತ್ತು ಈ ನಮ್ದು ಗಾವಕರಿ ಮಂಡಳ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಸಹಭಾಗಿ ತಗೊಂಡು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ ಪಾರ್ ಮಾಡ್ತಾರಂದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಇದಕ್ಕೆ ಅದಿ ಆಶೀರ್ವಾದ ಆ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಗುರು ಧಾನಲಿಂಗೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರದು ಮತ್ತು ನಾಗನಾಥ್ ಮಹಾರಾಜರದು ಆಶೀರ್ವಾದ ಇದಕ್ಕೆ ಕಾಯಂ ಸ್ವರೂಪಿ ಇರ್ತದ. ಹಿಂಗೆ ಆದ ನಮ್ದು ನಾವು ಅವರಲ್ಲಿ ಚರಣಿಗೆ ಬೇಡ್ಕೋತೀನಿ.